आता प्रश्न असा आहे की <clears throat> उद्याच्या दिवसात किंवा आजच्या दिवशी साधारणतः आज देशात राज्यात जी स्थिती आहे त्याचा एक आढावा घेणं आणि पुढच्या कार्यक्रमाच्याबद्दलची आखणी करणं या बाबतीत चर्चा करण्याच्यासाठी आजचं हे बैठक अतिशय महत्त्वाची आहे. काही प्रश्न आहेत, विशेषतः शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतीमालाच्या किमतीचे प्रश्न आहेत, कांदा किंवा तत्सम पिकाच्या निर्यात बंदीच्याबद्दलचे काही प्रश्न आहेत. या सगळ्या गोष्टीच्या संबंधी केंद्र सरकारच्या समोर प्रश्न उपस्थित केल्यानंतर सुद्धा अनुकूल असे काही निर्णय घेतले गेले नाहीत आणि म्हणून त्याबद्दल जनतेच्या भावना ह्या व्यक्त करण्याच्यासाठी हा उद्याचा मोर्चा हा त्याच्यामागचा हेतू आहे. आणि माझी खात्री आहे की यामधून लोकांचा सहभाग मोठा राहील आणि त्यामुळं एक या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी एक चर्चा मीडिया आणि बाकीच्या पद्धतीनं सुरू होईल आणि त्यासाठी उद्याचा हा मोर्चा आहे.
साहेब, काल आपण भाषणामध्ये म्हटलं होतं की राज्यामध्ये अस्थिर परिस्थिती आहे, ती शांत करण्याची गरज आहे आणि वाटेल ती किंमत मोजायला देखील आपण तयार आहोत. काय नेमकं म्हणायचं आपल्याला?
एक्झॅक्टली असते असं नाही, सामाजिक ऐक्य हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य होतं. त्या ऐक्याला कुठेच धरा होतो आहे, त्याच्यावर तणाव येतो आहे, त्याचा म्हणजे मी असा शब्द वापरला होता, त्याची वीज उसवते असं चित्र या ठिकाणी दिसतं.
हो.
आणि हे इथंच आहे असं नाही, राज्यात आपण बघतो हा जो प्रश्न, तो आरक्षण असेल किंवा आणखीन काही असतील, यामधून समाजामध्ये कटुता नको याची काळजी घ्यायची गरज आहे.
हो. हो.
आणि आम्ही त्याच्यात सामंजस्य निर्माण करण्याच्यासाठी जे काही करावं लागेल त्या दृष्टीनं आपली तयारी असली पाहिजे, हा माझा विचार त्या ठिकाणी मांडला.
हो. साहेब, सरकारने जो GR काढलेला आहे मराठा आरक्षणासंदर्भात, त्याने मराठ्यांना खरंच लाभ होणार आहे का? आपलं काय यावर निरीक्षण आहे?
प्रश्न असा आहे की याच्यातला अ ब क असा विचार न करता सगळ्यांनी एकत्रित येऊन त्याची चर्चा करून याचा मार्ग काढला पाहिजे.
हो. हो.
आज असं दिसतंय हे यांच्यासाठी, ते त्यांच्यासाठी.
हो.
माझ्या मते सरकार म्हणून असं योग्य नाही.
हो.
आता सरकार करतं काय? एक कमिटी एका माणसाच्या अध्यक्षतेत, दुसरी कमिटी दुसऱ्या माणसाच्या अध्यक्षतेत.
हो हो. हो.
सरकारच्या कमिट्या नेमल्या जातात पण ते एका समाजाचे सभासद त्याच्यात कधी असत.
हो. हां.
सरकार हे एका जातीचं, एका समाजाचं नाही, ते सगळ्यांचं.
हो. हो. बरोबर.
आणि त्यामुळे तुम्ही इथल्या समित्यांच्या नियुक्त्या करताना व्यापक दृष्टिकोन ठेवला पाहिजे आणि एकत्रित येण्याच्या प्रक्रियेला मदत करणारा असला पाहिजे.
म्हणजे ज्या ज्या दोन समित्या निर्माण केल्या ती एकच समिती असायला पाहिजे मराठा आणि ओबीसींची.
तसं माझं म्हणणं नाही. माझं म्हणणं हे आहे, कुठली कमिटी करायची असेल ते एका जातीची करू नका, समाजाची करा, त्याच्यामध्ये सगळ्यांना घ्या.
हो. हां हां हां. बरोबर. हो.
या निमित्तानं ओबीसी मराठा असा संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय.
छगन
माझा सांगायचा उद्देशच आहे की काही झालं तर सामाजिक ऐक्य आम्हाला हवं, आम्हाला अंतर नको आहे.
हम्म.
आणि त्या दृष्टीने जे जे काही करावं लागेल त्याची चर्चा आम्ही आज उद्या करू आणि नंतर त्याचा काही व्यापक कार्यक्रम घेता आला, जे काही कमिटी ठरवेल त्या दृष्टीने पावलं टाकली जातील.
हो. छगन भुजबळ 2 दिवसापूर्वी असं म्हटले होते की महाविकास आघाडीचे आणि जे मुख्यमंत्री आलेले आहेत, केंद्रात मंत्री आलेले आहेत, ते मराठा नेते याबाबत काहीच बोलत नाही, त्यांची भूमिका नेमकी काय आहे ती कळत नाही, आपल्याकडेच रोष होता.
साधी गोष्ट मी आत्ताच सांगितलं की एका जातीचं राजकारण करणं हे आम्हाला शोभत नाही.
हो.
आम्हाला व्यापक दृष्टिकोन घ्यायचा, सगळ्यांना घ्यायचं आणि त्या सगळ्यांना घ्यायचं असल्यामुळं काही करून अंतर लागेल अशा प्रकारचं भाष्य किंवा अपेक्षा करणं हे योग्य नाही.
हो. हो. हम्म.
सर, कल प्रधानमंत्री मणिपुर दौरे पे थे, क्या कहेंगे?
चला.
उनका दौरा अभी लेट हुआ, ऐसा नहीं लगता?
गए ना, यानी कि बहुत महीनों से वहाँ डिमांड थी कि उन्होंने आना चाहिए, इसका स्वीकार उन्होंने किया, वहाँ गए, अच्छी बात है.
साहेब, पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यामध्ये मॅच होत आहे. Uddhav ठाकरे त्यांच्या पक्षाने विरोध केलेला आहे, मॅचवर बहिष्कार टाका.
आज ती मॅच होणार.
आपण कसं बघतात, ही मॅच घेणं गरजेचं होतं की टाळता आली असते?
जसं आहे ना, आता काय त्याची चर्चा करा, त्याच्यात लोकांनी भूमिका घेतली, प्रश्न एका दिवसाचा आहे, त्यानंतर बघूया.
हो. हो.
हा काही फार लांबचा विषय नाही.
हो, आज आंदोलन होत आहे त्यांच्या पक्षाची.
त्यांच्या पक्षांचे आंदोलन होत.
ठीक आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न, मनोज जरांगेंचं जे आंदोलन झालं त्यावर तुम्हाला कुठेतरी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला की तुमच्याच सांगण्यावरून जरांगे वारंवार आंदोलन करतात, आपण कसं बघताय?
चला, असं ज्याच्यात आपला कधीच नाही संबंध नाही, असोसिएशन नाही, त्याच्यात कोणी काय म्हणत असेल ते सत्यावर आधारित नाही, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करायला नको.
हो, बरोबर. Yes, thank you sir.
चला.
Bharat Pakistan का हिंदी में बताइए ना सर. सर, आज भारत पाकिस्तान हिंदी.
जाम झाले, पाय लय जाम झाले.
अरे एक एवढे बूम धरून एक पायावर बस.
मांडी घालून बसायला पाहिजे.
लगेच सुरू झालं.
काय झालं, काय झालं?
सगळे जाम. त्याच्यात त्याच्यात हा बूम होतो तिकडे घे, तो बूम होतो तिकडे घे. हो मोबाईल सगळ्यांचे लागून गेले.
काय ना
हा किती धावपळ करत आला. मयाचा पण फोन आला होता का? मयाचा फोन हा का? परत आला मर्दानी.
आता आमच्याकडे
आपल्याकडनं ऑन इयर चालू होतं रे सगळं, नाही हा का?
नाही, तुझ्याकडे असेल फक्त, तुझ्याकडे न्यूज.
माय आपला आहे ना.